नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून दोन सदस्यांना घराबाहेर पडावं लागणार आहे, म्हणजेच आज इविक्शन होणार आहे. त्यामुळे प्रेक्षक अतिशय उत्सुक आहे जाणून घेण्यासाठी की कोणते दोन सदस्य आहेत जे घराबाहेर जाणार आहे. तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार सर्वांच्या मनावर राज्य करणारा सूरज चव्हाण हा 1 नंबरवर टिकून आहे, तर दुसऱ्या नंबरवर आहे अभिजित सावंत. तर अभिजित सावंतला प्रेक्षक मोठ्या प्रमाणात पसंती देत आहे आणि तो आपल्या 2 नंबरची धुरा सांभाळून बसलेला आहे. तर नंबर 3 वरती आता आली आहे अंकिता प्रभू वालावलकर, तर 4 नंबरवर आहे धनंजय पोवार. कालपर्यंत धनंजय हा 3 नंबरवर होता, पण अंकिताने बाजी मारत 3 नंबरची जागा हासिल केलेली आहे आणि धनंजय हा खाली गेला असून त्याची जागा 4 नंबरवर आलेली आहे. तर नंबर 5 वरती आहे Janhvi killekar. नंबर 6 वरती सर्वात कमी मतांनुसार वर्षा उसगावकर या आहेत. तर मित्रांनो, लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार बॉटम 2 मध्ये Janhvi killekar आणि वर्षा उसगावकर हे दोन सदस्य आहेत. जर वोटिंग ट्रेंडनुसार विचार केला तर आजच्या मिड वीक इविक्शनमध्ये Janhvi killekar आणि वर्षा उसगावकर यांचा बिग बॉस मधील प्रवास संपणार असल्याचं दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, आज मिड वीक इविक्शनमध्ये जान्हवी आणि वर्षाताईंचा प्रवास संपणार की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.